केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी महामानवाविषयी केलेल्या वक्तव्यावरून संतप्त झालेल्या नागरिकांनी कुरुंदवाड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात जोरदार निदर्शन केले. दरम्यान शहा यांची प्रतिमा दहन करण्याचा आंदोलकांनी प्रयत्न केला. सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी पोलिसांची प्रतिमा हिसकावून घेतली. यावेळी पोलीस आणि आंदोलकांच्या मध्ये झटापट झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात स्थानिक राजकीय पक्ष, सामाजिक संघटनांचे पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आंदोलनाच्या प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं आणि निदर्शनाला सुरुवात करण्यात आली. यावेळी राष्ट्रसेवा दलाचे महामंत्री बाबासाहेब नदाफ, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष प्रमोद कदम, धम्मपाल ढाले, राजू आवळे, बबलू पवार, जय कडाळे, शाहीर आवळे, तानाजी आलासे, दिलीप बंडगर, शशिकांत तोबरे, सूरज शिंगे आदींनी निषेधात्मक भाषणं केली. यावेळी प्रमोद कांबळे, विक्रम माने, विनायक कांबळे, अमोल गायकवाड, सुशांत सनदी, विशाल मधाळे, अक्षय आयवळे, रवी आवळे, चंद्रकांत तोबरे, अभिनंदन मधाळे, आप्पासू मधाळे, कृष्णा बनसोडे, गौरव आदमापुरे, अनिकेत रत्नाकर, कुणाल कांबळे, सुशांत गोरे, सतीश ढाले, अमोल कांबळे, समीर ढाले आदी उपस्थित होते.